राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
सातारा कागल हायवे NH 48 जुना NH 4 रोडवरील उड्डाणपूल. सातारा कागल हायवे NH 48 जुना NH 4 रोडवरील उड्डाणपूल. सातारा कागल महामार्गाचं काम. या महामार्गादरम्यान सांगली फाटा ते उचगाव मार्गावर होणाऱ्या उड्डाणपुलाचा DPR तसेच तावडे हॉटेल ते CPR चौक ते गगनबावडा रोड, रत्नागिरी रोड, शिवाजी पूलबाबत कोल्हापूर इंटरनल सिटी एलिव्हेटेड फ्लायओव्हरचे सादरीकरण आदी विषयांबाबत मंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर दूरदृश्य प्रणालीद्वारे प्रमुख उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठका घेण्यात आल्या. आणि यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता PS Mahajan, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे तसेच संबंधित विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग आणि उड्डाणपुलाशी संबंधित DPRचे सादरीकरण संजय कदम यांनी केलं. या प्रकल्पाच्या सद्यस्थितीची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. मंत्री श्री मुश्रीफ यांनी म्हटलं आहे की सातारा कागल महामार्गाचं काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्यामुळे या महामार्गावरील प्रवासात खूप वेळ लागतो आहे. या महामार्गाच्या कामाला विलंब केल्याबद्दल संबंधित कंत्राटदाराला नोटीस बजावून त्याच्याविरोधात कारवाई करावी अशा सूचना त्यांनी दिल्या. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील महामार्गाचं काम जलद गतीने पूर्ण करा. उड्डाणपुलांचे DPR अंतिम करून लवकरात लवकर केंद्र सरकारकडे सादर करा. मध्यवर्ती बसस्थानकाजवळ असणाऱ्या परीख पूल परिसरातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी हा पूल शहरातून जाणाऱ्या मुख्य उड्डाणपुलाला जोडता येईल का, या दृष्टीने त्याची पाहणी करण्याच्या सूचना कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केल्या आहेत. तसेच सध्या पावसामुळे धरणांमध्ये पुरेसा पाणीसाठा असूनही शहरात पिण्याच्या पाण्याचा अपुरा पुरवठा होतो आहे. पाणी पुरवठा सुरळीत व्हावा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या सूचनांचा विचार करून लवकरात लवकर नव्या आराखड्यावर बैठक घ्यावी अशा सूचना खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी केली आहे. स्टार बाजारसमोर टेंबलाईवाडी रेल्वे ट्रॅकवरील उड्डाणपूल पाडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत सुधारित स्वरूपात नव्याने उड्डाणपूल उभारण्याच्या सूचना आमदार अमल महाडिक यांनी केल्या आहेत. आणि याबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या समवेत 10 जून 2025 रोजी बैठक नियोजित असून याविषयीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्यात येईल असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच शहर परिसरात पावसामुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होऊ शकतो आणि तो होऊ नये यासाठी महानगरपालिकेने लवकरात लवकर शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करावी अशा सूचना त्यांनी केल्या आहेत.
सातारा कागल हायवे NH 48 जुना NH 4 रोडवर कागल शहरासाठी उड्डाणपूल होण्याबाबत मंत्री हसन मुश्रीफ यांनी सूचना केली होती. त्यानुसार आराखडा DPR तयार करण्यात आला असून त्याचे सातारा आणि कागल महामार्गादरम्यान सांगली फाटा ते उंचगाव मार्गावर होणाऱ्या उड्डाणपुलाच्या DPRचे तसेच शहराच्या प्रवेशमार्गावर पंचगंगा पुलानजीक प्रस्तावित बास्केट ब्रिजचे सादरीकरणही बैठकीत करण्यात आले. शिवाजी पूल ते केरली दरम्यानचा रस्ता पुरामुळे पाण्याखाली जातो. या मार्गावर पाण्याचा निचरा होणाऱ्या उपाययोजना करून नव्यानं करण्यात येणाऱ्या रस्त्याच्या आराखड्याचे सादरीकरण बैठकीत करण्यात आले.